जय शिवराय भावांनो, मुंबईमध्ये जे मराठा आंदोलन चालू आहे संघर्षयोद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वाखाली, त्या आंदोलनाबाबत एक अत्यंत तातडीचा आणि महत्त्वाचा संदेश आहे. स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण बातम्या ऐकल्या असतील की तिथं चहाच्या हॉटेल असेल, जेवणाच्या हॉटेल असेल, त्यांनी बंद केल्या काय, चालू केल्या काय, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. आपले मराठा बांधव आपल्या न्याय हक्कासाठी मुंबईला गेले, घरदार सोडून. त्याच्या पोटापाण्याची व्यवस्था करणं आता आपली गरज आहे. आणि महाराष्ट्रातील मराठे त्या तयारीला लागले सुद्धा. तयारी कशी करायची मी तुम्हाला 2च मिनिटात सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येक घरातून पाच बाजरीच्या भाकरी, पाच बाजरीच्या भाकरीला पुरेल एवढी शेंगदाण्याची चटणी त्याच्यातच, आणि ती कपड्याच्या फडक्यामध्ये बांधून प्रत्येकानं, जसं आपण ढोरामागं जातो, शेतात जातो, आपण भाकरी बांधून नेतो शेतामध्ये फडक्यामध्ये, बस त्याच पद्धतीनं मी बाजरीची भाकर आणि फडकंच का म्हणलो माहिती का? बाजरीची भाकर 2 दिवस खराब होत नाही आणि फडकं जर असलं, धुडकं जर असलं समजा कपड्याचं, कपड्यामध्ये जर बांधून दिली ना, ती हवा लागन आणि ती खराब होणार नाही. आता छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील नऊ गावाचे मी नावं सांगतो, त्यांनी तयारी केली आणि ते उद्या सकाळी 9 वाजता, ठीक 9 वाजता संभाजीनगरमधून ती जेवणाची गाडी निघणार आहे. गेवराई, वरझडी, वडखा, गोपाळपूर, मांडकी आणि पळशी, आडगाव, बोरवाडी आणि डोनवाडा ह्या नऊ गावांनी लक्षपूर्वक ऐका, प्रत्येक घरातून पाच बाजरीच्या भाकरी, त्याच्यावरती चटणी बांधलेली, फडक्यामध्ये बांधून उद्या सकाळी ठीक 8 वाजता आपापल्या गावातल्या मंदिरावरती जमा करणे. फडक्यामध्ये बांधून का म्हणतोय मी, तिथं जर आपल्याला देणं सोयीनं होईन आणि त्यांना घेणं सोयीनं होईन, कारण वन टाईम सगळं जातोय. भाकरीचं एंडकं, आपल्याकडे एंडकं म्हणते, एंडकं उचलायचं, लगे हातात द्यायचं, त्याच्यामध्ये बाजरीची भाकर आणि चटणी ते मराठा बांधव घेतील, बाजूला होतील, त्याचं ते खाणं होईल आणि गोंधळ उडणार नाही. वाटप करायच्या टायमाला गोंधळ उडणार नाही. चला ठीक आहे, तुम्ही आमचा खानादाना बंद केला, मराठे सक्षम आहे, फक्त तेवढी हागाची सोय करा. आणि छत्रपती संभाजीनगर मधील एक गाव आहे ओहर गाव, त्या ओहर गावातली आज रात्री आत्ता गाडी ठीक 9 वाजता, हे सगळं नियोजनबद्ध करून ही 9 वाजता निघणार आहे, सकाळी सकाळी ती पोहोचणार आहे. उद्या सकाळच्या जेवणाची व्यवस्था ओहर गावाने उचलली, तुमचं अभिनंदन. आमचे मराठा बांधव न्याय हक्कासाठी मुंबईमध्ये आले, ते न्याय हक्कासाठी आले, त्याकरता त्यांना खानादाना पुरवणं ही आमची जिम्मेदारी आहे. आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना, मराठा समाजाला माझं कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि पाच पाच सहा सहा गावांनी हे नियोजन करून मी सांगितलं त्या पद्धतीनं बाजरीचीच भाकर आणि शेंगदाण्याची चटणी आणि कपड्याच्या फडक्यामध्ये बांधूनच, कारण ती 2 दिवस खराब होत नाही. धन्यवाद, जय शिवराय. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद, जय शिवराय.